नमस्कार, आपल्या या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनलवरचा हा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे मला असं वाटतं की कोणत्या विषयाला सुरुवात करण्या अगोदर नेमकं चॅनल कशाविषयी आहे हे तुम्हाला समजलं पाहिजे. तुम्ही नाव तर पाहिलंच असेल, नाव आहे life reboot corner. आता याचा अर्थ काय होतो हे पाहण्या अगोदर आपण थोडीशी एक माहिती पाहूया. आज तुम्ही सगळेजण मोबाईल वापरता, प्रत्येकाकडे स्मार्टफोन आहे, प्रत्येकाच्या घरी लॅपटॉप आहे, कम्प्युटर आहे, बरोबर आहे? तर त्यामध्ये मोबाईलमध्ये दोन ऑप्शन सेटिंग्समध्ये तुम्हाला पाहायला मिळत असतील. त्यातला एक आहे रिस्टार्ट आणि दुसरा आहे reboot. आणि ह्या ऑप्शनचा आपण बऱ्याच वेळेस वापर पण केलेला असेल. स्मार्टफोन किंवा कम्प्युटर वापरणाऱ्या लोकांसाठी reboot आणि रिस्टार्ट हे शब्द काही नवीन नाहीत. आपण अर्थ लावत असताना दोन्हीचाही अर्थ जवळपास सारखाच समजतो, म्हणजे रिस्टार्ट करणे आणि reboot करणे हे जवळपास सेमच आहे असं आपल्याला वाटतं, पण त्यामध्ये थोडासा फरक आहे. आता तो फरक कोणता? तर रिस्टार्ट करत असताना आपल्याला पूर्णपणे फोन बंद करून परत चालू करावा लागतो आणि जेव्हा आपण फोन चालू करतो तेव्हा मोबाईलमध्ये जे काही ॲप्स असतात ते ॲप्स पुन्हा डाउनलोड त्या ठिकाणी होत असतात आणि त्यासाठी लागणारा वेळ हा जास्त असतो. आणि जेव्हा आपण फोन reboot करत असतो त्यासाठी लागणारा वेळ थोडासा कमी असतो. आता फोन रिस्टार्ट करणे असेल किंवा मग reboot करणे असेल हे आपण कधी करतो हो? तर जेव्हा केव्हा आपल्याला मोबाईल वापरत असताना त्यामध्ये समस्या उत्पन्न होतात किंवा त्यामध्ये थोडासा व्यत्यय येतो तर त्यावेळेला आपण मोबाईल रिस्टार्ट करतो किंवा मग reboot करत असतो, जेणेकरून त्याचे जे फंक्शन करण्याची जी प्रक्रिया आहे ती जलद गतीने व्हावी किंवा फास्ट व्हावी, बरोबर आहे? जेव्हा आपण मोबाईल रिस्टार्ट करतो किंवा जेव्हा reboot करतो तेव्हा व्यत्यय आणणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या त्या ठिकाणी वगळल्या जातात आणि मोबाईलची प्रक्रिया जी आहे ती फास्ट गतीने होत असते. म्हणून आपण मोबाईल reboot करत असतो किंवा मग रिस्टार्ट करत असतो. आणि जसं आपण पाहिलेलं आहे की रिस्टार्टपेक्षा रिबूटला लागणारा वेळ हा कमी आहे. आता तुम्ही म्हणत असाल की मी हे काय सांगत आहे, तर याविषयी आपण पुढे पाहणारच आहोत आणि तुमच्या लक्षात येईल की मी हे का सांगत आहे. तर चॅनलचं नाव आहे आपल्या life reboot corner. त्याचा अर्थही आपण पाहिला की जीवनाची नव्याने सुरुवात किंवा जीवनाला नवी दिशा देण्याची जागा. एक अशी जागा की ज्या ठिकाणी आपण आपल्या जीवनातील समस्यांना दूर करून, त्यावर मात करून, नकारात्मक गोष्टीपासून दूर होऊन आपल्या जीवनात सकारात्मक गोष्टींकडे वळणार असतो.
जर एखादी व्यक्ती त्याच्या पर्सनल आयुष्यामध्ये असेल किंवा सामाजिक आयुष्यामध्ये असेल किंवा त्याच्या कामाच्या ठिकाणी, तर त्या व्यक्तीला रोज त्याच्या समोर नवनवीन अडचणी, समस्या उत्पन्न होत असतात. अनेक समस्यांना त्या व्यक्तीला तोंड द्यावे लागत असते, तरीही ती व्यक्ती ते काम करत असते. जर त्याला त्यातून बाहेर पडायचे असेल, त्या समस्या वगळायच्या असतील तर त्याला life reboot तो व्यक्ती करू शकतो. तिच्या जीवनामध्ये दररोज अनेक छोट्या मोठ्या समस्यांना त्याला तोंड द्यावं लागतं आणि ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये या समस्या वारंवार येत असतात त्या व्यक्तीच्या जीवनातील आनंद नष्ट होत असतो. म्हणजेच काय, तर जीवनाकडे पाहण्याचा त्याचा दृष्टिकोन अत्यंत नीरस असतो, त्याला त्याच्या जीवनामध्ये आनंद घेता येत नाही. तर अशा वेळी काय करायचं, तर आपली life reboot करायची, जेणेकरून ज्या प्रकारे मोबाईल पुन्हा व्यवस्थितरित्या काम करू लागतो त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील आनंदही पुन्हा द्विगुणित होईल. आता तुम्ही म्हणाल की हे कशा प्रकारे करता येईल, तर थोडक्यात life reboot करणे म्हणजे काय, तर जुन्या गोष्टी सोडून देऊन नवीन गोष्टी करण्यास सुरुवात करणे. आपल्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी आपण पहिल्यापासून करत आलेलो आहोत आणि त्या गोष्टी जर आपल्याला जमत नसतील, केवळ आपण आतापर्यंत करत आलेलो आहोत म्हणून जर करत असेल तर त्या ठिकाणी त्यातून होणाऱ्या समस्यांना तोंड देता देता आपल्या जीवनातील आनंद नष्ट होत असतो. जर त्या गोष्टींचा तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही नवीन गोष्टी शिका, त्या गोष्टी सोडून द्या, नवीन गोष्टी करण्यास सुरुवात करा. एखादं काम जर तुम्हाला जमत नसेल आणि वारंवार त्यामध्ये जर समस्या निर्माण होत असतील तर तुम्ही नवीन काम शिका, त्या कामामध्ये गुरफटून जीवनातील आनंद नष्ट करू नका. त्याच प्रकारे आपल्याला पाहता येईल की आपल्या जीवनामध्ये नवीन ध्येय जर आपण निश्चित केले तर त्यामुळे आपल्याला स्वतःला पुन्हा एकदा घडवता येईल, आपल्या जीवनाकडं आपल्याला नाविन्याने पाहता येईल आणि आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण होत जाईल. तर अशा प्रकारेही आपण reboot करू शकतो. आपल्या जीवनात नकारात्मक गोष्टी अनेक जर असतील तर जीवनामध्ये आनंद आपण घेऊ शकत नाही, तर त्या गोष्टीपासून दूर होऊन सकारात्मक बदल घडवून आणण्याकडं आपला कल वाढला पाहिजे, जेणेकरून जीवनाचा आनंद आपल्याला घेता येईल. जीवनातील नकारात्मकता सोडून पुन्हा जीवनाकडे सकारात्मकतेने पाहणे यालाच आपण life reboot करणे म्हणू शकतो. ज्या प्रकारे मोबाईल reboot केल्यामुळं त्यातील ज्या समस्या किंवा ज्या अडथळे असतात ते नष्ट होतात, त्याच प्रकारे आपल्याला वारंवार करणाऱ्या कामामुळे किंवा ज्या गोष्टी आपण पहिल्यापासून करत आलेलो आहोत किंवा जी कामं आपल्याला जमत नाहीत आणि त्यामुळे त्यात आपल्याला समस्या उत्पन्न होत आहेत, तर तुम्ही नवीन काम शिका, जेणेकरून समस्या कमी होतील आणि तुम्ही तुमच्या जीवनाचा आनंदही घेऊ शकाल.
आता आपल्याला ज्या प्रकारे मोबाईल रिस्टार्ट करू शकतो त्या प्रकारे आपल्याला life तर रिस्टार्ट करणं शक्य नाही, परंतु हे छोटे मोठे बदल करून आपण आपली life reboot करू शकतो. तर ही होती आपल्या चॅनलची ओळख. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपल्याला या चॅनलवर कशा प्रकारची माहिती पुढे पाहायला ऐकायला मिळणार आहे. तर ठीक आहे, अशाच प्रकारे नवनवीन माहिती ऐकण्यासाठी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you, धन्यवाद.